मोरावळा कसा करायचा माहीत नाही? चला सांगते. सगळ्यात अगोदर आवळे घ्यायचे. आवळे घेताना छोटे छोटे आवळे घ्यायचे, त्यांनी मस्त मोरावळा होतो आपला. त्यानंतर दीड चमचा मीठ घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे त्यात. खूप जणांना काय वाटतं की मोरावळा करायचा म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, पण अगदी सोपी आहे. तुम्ही अगदी लक्ष देऊन बघा, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. त्यानंतर हे मीठ लावलेले आवळे एका कॅरी बॅगमध्ये किंवा हवाबंद डब्यात ठेवून द्या. ते फ्रीझरमध्ये ठेवायचे. साधारण बारा तास तो डब्बा किंवा ही कॅरीबॅग फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची. त्यानंतर बारा तासांनी ही पिशवी आपण बाहेर काढायची. आवळे अगदी कडक झालेले असतात. त्यानंतर एका मोठ्या भांड्यात हे आवळे ओतून घ्यायचे. खूप पाणी सुटलेले असतं या आवळ्याला, कारण हे फ्रीझरमध्ये ठेवलेले असतात, त्यामुळे अगदी ओले असतात. सगळ्यात अगोदर तर फ्रीज फ्रीझरमधून काढल्या काढल्या थोडे कडक टणक असतील, त्यानंतर अर्धा ते एक तासाने असे मऊ होऊन जातात. आपण काय करायचं की सगळ्या आवळ्यांमधलं पाणी पिळून पिळून सगळं पाणी काढून टाकायचं. आवळ्यात जर पाणी राहिलं तर आपला मोरावळा अजिबात बरोबर होत नाही. म्हणून सांगते की आवळे अगदी कडक पिळा. बघा तुमच्यासमोर मी दाखवते, त्यात काहीच पाणी राहिलं नाही पाहिजे. एकदम कडक पिळा आवळे, सगळे आवळे असे मस्त पिळून घ्या आणि एका भांड्यात घ्या. मग त्यानंतर काय करायचं आपल्याला की खूप जण कढईत करतात, पण मला कुकरमध्ये एकदम सोपं वाटतं, त्यामुळे मी कुकरमध्ये कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. कुकर घ्यायचा, कुकरमध्ये गूळ घ्यायचा. आपले जेवढे आवळे असतात त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा. त्यानंतर गूळ थोडा विरघळू द्यायचा. त्यानंतर एक दालचिनी टाकायची. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लवंग मिरेसुद्धा टाकू शकतात. त्यानंतर थोडं गरम होऊ द्यायचं आवळे टाकून हा कुकर आणि झाकण लावून घ्यायचं. झाकण लावून एक शिट्टी घ्यायची. झाकण लावून एक शिट्टी घेतल्यानंतर असे आपले आवळे ओ ओलसर होतात. त्यातला जो गुळाचा पाक आहे तो असा पातळ होतो. त्यानंतर एक ते दोन मिनिटे गॅसवर ठेवायचा हा कुकर. इतके मस्त कोरडे खणखणीत मुरावळे होतात आपले आणि हे वर्षभर टिकतात. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तो डबा तरी चालेल किंवा वर ठेवला तरी चालेल, पण साधारण फ्रीजमध्येच ठेवायचा, कारण काय होतं खूप वेळा आवळ्याला बुरशी लागते, त्यामुळे तो डबा फ्रीजमध्येच ठेवा. लवकर नक्की ही रेसिपी करून बघा, खूप सोपी आहे आणि आवळा शरीराला खूप पौष्टिक असतो, त्यामुळे तुम्ही नक्की करा. आवळे घेताना छोटे घ्या, त्यामुळे तुमचा मोरावळा अगदी लवकर होईल. आणि माझ्या ह्या सगळ्या व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे, मनापासून आभार. मला खूप खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दलसुद्धा तुमचे खूप खूप आभार. लवकर भेटू आपण अशा छान नव्या सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन. माझे चॅनल सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका आणि इंस्टाग्रामलासुद्धा anita Indorkar kitchen आणि recipes by Anita channel follow करायलासुद्धा नक्की विसरू नका. चला तर मग मस्त तुम्ही हा मोरावळा कसा झाला आहे सांगा मला, कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्ही केलेला मोरावळा कसा झाला आणि लाईक शेअर कमेंटसुद्धा करा. लाईक केल्याने काय होतं की मी टाकलेली नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये लगेच येते, त्यामुळे लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला तर मग बाय बाय.